कोपरगाव तालुक्यातील गौतम पब्लिक स्कूल गौतमनगर येथे दर गुरुवारी सकाळच्या परिपाठावेळी साईबाबांची प्रार्थना म्हणण्याची परंपरा सुरू आहे. शाळेच्या शिक्षक व विद्यार्थ्यांच्या मते प्रार्थनेमुळे मुलांना ऊर्जा, सकारात्मकता व दिवसाची चांगली सुरुवात होऊन चैतन्य मिळते. शाळेत आठवड्यातील इतर दिवसांमध्येही वेगवेगळ्या प्रकारच्या प्रार्थना घेतल्या जातात. सोमवारपासून शनिवारपर्यंत सहा दिवस विविध प्रार्थनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांस्कृतिक, नैतिक आणि आध्यात्मिक मूल्यांचे संस्कार दिले जातात. या उपक्रमामध्ये संस्थेचे विश्वस्त आशुतोष काळे तसेच सचिव चैताली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाचे प्राचार्य नूर शेख तसेच कला व संगीत शिक्षक गोरक्षनाथ चव्हाण सर यांच्यासह इतर शिक्षकांचा देखील सक्रिय सहभाग आणि सहकार्य विद्यालयाला लाभत आहे. स्थानिक व पालक नागरिकांनीही या उपक्रमाचे स्वागत केले असून मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी हा एक सकारात्मक आणि अनुकरणीय उपक्रम असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.
गौतम पब्लिक स्कूल ही एकोणीसशे एकाहत्तरमध्ये स्थापन झालेली शाळा आहे. ही शाळा आदरणीय शंकररावजी काळेसाहेब यांनी स्थापन केलेली आहे आणि एकाहत्तरपासून तर आज तागायत गौतम पब्लिक स्कूलने आपला ठसा खे शैक्षणिक क्षेत्रात, खेळाच्या क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात उमटवलेला आहे. नंतर ज्यावेळी शाळा सुरुवात होती ते ती एक शाळेच्या सुरुवातीला एक प्रेयर चालू होते. गौतम पब्लिक स्कूलमध्ये सहा दिवसाचे सहा प्रेयर्स ठरलेले आहेत आणि हे सगळे प्रार्थना ज्या आहेत या इतक्या सुंदर आहेत की त्याच्यामुळे मुलांना नवीन ऊर्जा मिळते, आम्हाला सर्वांना त्याची ऊर्जा मिळते. आणि एकदा का ऊर्जा मुलांमध्ये आली तर मुलं असो, शिक्षक असो, प्राचार्य असो, कामगार असो, त्या ऊर्जेमध्ये ते दिवसभर काम करत असतात. आणि त्यासाठी जे जे प्रेयर्स वगैरे होतात, आमचे जे संगीत शिक्षक आहेत त्यात त्याचबरोबर एक उत्कृष्ट ड्रॉइंग टीचर पण आहेत चव्हाण सर, यांना सगळे श्रेय जातं, कारण त्याच्याशिवाय हे शक्य नाही. साईबाबांच्या प पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या गौतम पब्लिक स्कूल ही जी भूमी आहे इथं आम्हा सर्व साईबाबांचा आपल्या सर्वांवर आशीर्वाद आहे. आणि म्हणून आज दर गुरुवारी साई रहम नजर करना ही प्रार्थना प्रामुख्याने म्हटली जाते आणि ही प्रार्थना गौतम पब्लिक स्कूलची एक नंबरची प्रार्थना म्हटली तरी हरकत नाही.